नमस्कार. आज सागर भाऊचा उन्हाळी भुईमुग चालू आहे. मशनीवरती पेर येतात. पहिली पहिली जुनी पद्धत काय होती?
जुनी बैलाने पेरीत होते.
बैलांनी होय. आता तुम्हाला डेमो दाखवतो कसल्या पद्धतीने पेरायचं. सगळं आजकाल मशीनवर चाललं, ती मशीन दाखवतो तुम्हाला. हे समोरच्या बाजूला ट्रॅक्टर चालू आहे, स्वराज. तुम्हाला ती मशीन दाखवतो. या मशीनमध्ये पेरलं जातं. करा बंद करा 2 मिनिटात. इथं शेंगदाणे आहेत. या अशा मशीनमधून चैनची सिस्टीम केलेली असते. बंद करा ट्रॅक्टर एक मिनिट. होय, मशीन घेतलं किती दिवस झाले?
वर्ष झालं एक.
वर्ष झालं. ही बघा चैन सगळी सिस्टीम केलेली. हे प्रत्येक पाईप लावले, प्रत्येकातून शेंगदाणे पडतात ना. ही टाकळी लोणारमधील सावता बोडक्यांचं आहे. तुम्ही आवर्जून येत चला.
कोणाला पेरायचं असलं तरी
कोणाच पेरायचं असलं तर सावता बोडके यांच्याशी कॉन्टॅक्ट करा टाकळी लोणारमध्ये. ही सागर भाऊंचं मशीन आहे. जवळजवळ आता भुईमुग आमच्याकडं रंजनवर जरा त्रास करतात.
त्रास आहे.
याच्यासाठी तू काय काय सोय करणार आहे?
काय काय नाही, त्यामुळे घरापाशी पेरलाय जराशी.
स्टॉप कर त्या मोबाईलला दोनच मिनटं. काय करणार आहे?
घरापाशी पेरलाय.
हां,
काय नाही, इकडं नाही रंजनवर येईल.
ते आमच्या आपल्या आमरा इथं जरा त्रास करतात का तिकडं?
हा, आमराईत त्रास करतात.
आम्ही त्याच्यामुळे बंद केलं की डायरेक्ट उकारलेलं दिसायला लागलं.
हा, इकडं नाही येत, इकडं नाही रंजनवर नाही.
गहू सुद्धा नाही केलं तर काय काय हां, करंट वगैरे लावणार आहे, लावू नको
नाही, इकडं नाही लावायचं.
तार लावू नको, तार लावा.
जरा जास्तच.
तार तार लावा.
<laughs> तार ठीक आहे, करंटची भीती आपल्या गावातच झालेलं आहे.
करंटची भीती आहे. हा.
प्रॉब्लेम येते, लोक जर त्याच्यात हात चुकून आमच्यासारखे जर चोरायला लागलेच, आमच्यासारखे चोरणारे असते, दुसरं कोण नसतं.
आहे ना, बरोबर आहे ना. नाही, भुईमुग नाही कोणी चोरीत. भुईमुग काय एखादा येईल, हा,
खायासाठी नाही चोरणार.
आणि किती खाणार, खायला किती खाणार आहे, खायला किती नेणार आहे खाऊन खाऊन, हे महत्वाचं.
एखादा येईल उपटायचं. हा, किती नेणार आहेत खाऊन खाऊन काय?
आणि भुईमुग काढायला आल्यावर आमच्याकडे एक प्रथा आहे थोडीशी की एक पोत्याला जरा किंवा एक गोणीला
काय एक गामेला.
गाम्याला नाही, दीड गाम्याला
एक गाम्याला देतात.
हा, एक गामेला.
द्या आता. वाढवा, वाढ करा.
हा,
रोज तरी वाढ झालेली.
दीड गाम्याला चालू झालं का आता?
हा, मग वाढवा नको त्याला.
हा, मग
नाही, आपला घरगुतीच काढायचं, त्यामुळे कोणाला बोलवायचं नाही.
शेजारी पाजारी बोलावं लागते ना तसं.
येऊ शकतात, त्याची बी ऍडव्हर्टाईज देऊ शकतो कोणाला यायची इच्छा असली तर. तू एकर भर कर तिकडे, काय अडचण नाही.
हा.
बरं बरं, चालतं, सांगू की तुम्हाला.
हा कर चालू आता. या चंगदाने असते सगळीकडे. डायरेक्ट वसारे पण पडलेले आहेत. पलीकडं कांदा काढून टाकलेला आहे. तुम्हाला कांद्यात थोडंसं दाखवतो. आमच्या भागात जास्त कांदा असतो. हे सगळा वरब्यावरती जे कांदा कांदा दिसतोय तो कांदा आहे. तुम्हाला ते मी आता मशीन दाखवलं. आवर्जून जे मला जास्त आवडतं ते हे बघा, शेंगा किती लागलेल्या आहेत. हे आहे शेंग, हे बघा भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. अशी हिरवेगार झाड आहेत.
ही सागर भाऊची लिंबूनी आता उन्हाळ्यात एकदम मोसम पकडत, कारण की उन्हाळ्यात लिंबाला बाजार भरपूर असतो. आवर्जून बघा, इथं आम्ही शूटिंग पण भरपूर केली, भरपूर सावली आंब्याची. हे सागरचा भाचा आणि हे सागरचा छोकरा. एक मिनिट, एक मिनिट, फोटो काढतोय आपण. कसं वाटतंय? काय खातोय तू? शेंगदाणे? जी शेंगा पेरायचं काम चालू आहे तेच शेंगा ते खातोय काय? हा होय, लागला का नाही कोतायला?
मग काय.
एक फोटो काढू आपण. हा, हस की जरा, लाजतोय. ही बघा, भरपूर कामगार आणलेले आहेत. आमचा सूरज उगालाय. होय, लाजतो जरा जास्त त्यो. हे बघा, कॅप्टन अंपायरिंग करतात. हो, हा अंपायरिंग चालू आहे.
काय?
कांद्याला बाजार काय आज?
4 रुपये.
16 रुपये वाढला काय ना, है ना? हे भरपूर मेंबर आहेत, सगळे घरचेच मेंबर आहेत सागरचे. आता ती हा ते तू कांदा व्हायला काय मग? शेंगदाणे संपले तोय. पॅक व्हावं लागतं कारण की भरवून त्यांचं काम चाललंय. सागरची मम्मी आणि यो रिंकू, याचं लग्न आहे, लग्नाला हजर व्हा. आहे ना रिंकू? मुलगी बघितलेली, अजून फक्त एक वर्षभर सेटल व्हायचं म्हणतो, पैसे कमवायचे थोडेसे. होय, हसला बा देव, काय काय ना हसला देव. लग्न म्हणलं की हसायला तर तेव्हाच.
शूटिंग काढून येतात तिकडं आमचं मामीचं डोकं बांधलेलं.
कोणाचं? त्याला काय होतं इथं? काम करताय तुम्ही.
काय आपण शेतकरीच होय.
मग जे आहे ते खरं आहे. इथं काय डुप्लिकेटपणा करायचा जागा आहे काही?
डुप्लिकेटपणा करायसारखं आहे का?
हे म्हणू शकतात डुप्लिकेटपणा आहे. मला आताशी आताशी दिसायला लागलेत.
तुमची बहीण आहे, मी म्हणल्यावर तुम्हाला लय राग आला.
कोण?
डुप्लिकेट. किती काय बहीण?